सर्वांना भोगी आणि संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये संक्रांतीला सुवासिनी बायका ववसा घेतात. ववसा घेण्यासाठी काय काय साहित्य लागणार ते पाहू. प्रत्येकीचा वेगवेगळा ववसा असतो. कुणाचा 5चा, 25चा, 10चा अशा प्रकारे असतो. तर माझा 5चा ववसा आहे आणि एक देवाचा असतो. अशी 6 पानं घेतलेली आहेत. हळकुंड, वेलची, लवंगा, खोबऱ्याचे काप, खारका, सुपारी हे प्रत्येकी 6-6 घेतलेलं आहे. त्यानंतर गुलाल, अक्षता, हळद कुंकू, साखर फुटाणे, तिळाचे लाडू आणि पूजेसाठी फुलं घेतलेली आहेत. आता याच्यातील ही पंती आहे आणि एक सुगड मी मंदिरात घेऊन जाणार आहे आणि मंदिरामध्ये ते ठेवायचं असतं. त्यानंतर हे वाणासाठी घेतलेलं आहे. सुवासिनीला ओवसल्यानंतर हे पदरात वाण द्यायचं असतं. तर अशी सर्व तयारी केलेली आहे. ज्या सुवासिनी मंदिरात जात नाहीत त्या घरीच संक्रांतीच्या पुढे म्हणजे ह्या सुगडांच्या पुढे विडे मांडून ववसा घेतात. संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. जी सुवासिनी विडा पदरात देते ती बोलते, सीतेचा ववसा रामाचा ववसा आला नगरात, घ्या पदरात, घेते राणी कुणाची. जी ववसा पदरात घेते ती आपल्या पतीचं नाव उखाण्यात घेते. अशा पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रामध्ये संक्रांत हा सण सुवासिनी मोठ्या प्रमाणात साजरा करतात.